माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेच्या अकराव्या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्त उपस्थित आपल्या ठाण्याचं नव्हे संपूर्ण महाराष्ट्राचं वैभव असे Nanjibhai Khimjibhai Thakkar Sheth, N K T charitable trust, दानशूर राजा, समाजरत्न, समाजभूषण, अनेक अशा प्रकारच्या ज्यांना उपमा कमी पडतील असे तुमच्या आमचे सर्वांचे लाडके नानजी शेठ, ज्या तुकोबारायांनी संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे संपूर्ण जगभर अभंगाच्या माध्यमातून, विचाराच्या माध्यमातून, संत वाङ्मयाच्या माध्यमातून अध्यात्म तुम्हा आम्हाला सर्वांना शिकवलं असे तुकोबारायांचे नवे वंशज हरिभक्तपरायण अशोक महाराज मेहुकर हेही व्यासपीठावर या ठिकाणी प्रमुख मान्यवर म्हणून उद्घाटक हजर आहेत. त्याचबरोबर ओम तपोधी तपोनिधी परमपूज्य संत सद्गुरू स्वामी अक्षय महाराज. अक्षय महाराज आपल्या कार्यक्रमाला लाभणं हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. त्याचं महत्वाचं कारण, जर अक्षय महाराज जर योगाला नाही, कोणाशीही संपर्क नसतो, कोणाशीही बोलत नाही, त्यांचं अध्यात्म, त्यांच्या विचार आणि ते एकदम देवात्मामध्ये मग्न झालेले असतात. श्रीकांत शेठला मी विनंती केली की श्रीकांत शेठ, अक्षय महाराज आलेच पाहिजेत, काहीतरी करा. अक्षय महाराज तर तसं बऱ्याच वेळेला कुठं जात पण नाही अशा कार्यक्रमाला, सार्वजनिक ठिकाणी पायाला कोणालाही स्पर्श करून देत नाही, जवळ कोणालाही दर्शन देत नाही. पण मडकरांचं तुमचं आमचं भाग्य, आज सगळ्यांनी पायाला हात लावून दर्शन घेतलं त्यांचं, हे आमचं सगळ्यांचं भाग्य. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने अं, या परिसरातली बरीचशी मान्यवर मंडळी आहेत. महेंद्र शेठ, उत्तम शेठ मोजाड साहेब या ठिकाणी आहेत. परत काही दगडूशेठ मस्करे किंवा हॉटेलचे आमचे शेठ आहेत, ते सामाजिक कार्यकर्ते ताराचंद जगताप, पंडित मेमाने, शंकर शेठ, आपण माळशेज नावाचं सुंदर असं रिसॉर्ट या ठिकाणी चालवत आहे. आपणही आलात. बबन शेठ चकवे आहेत उद्योजक. आपण सगळे मंडळी आलात, सगळ्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि ही एक शाखा ग्रामीण भागात टाकायची म्हणून नेरकर साहेबांना फोन करायचा मी, संत शेठ कुठे एक शाखा घ्यायची, कुठे घ्यायची. बाळासाहेब घुले साहेबांशी मी नेहमी टचमध्ये असायचा. गोतूरच्या ग्रामीण भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलायचा की शाखा कुठे न्यायची, शाखा कुठे न्यायची. बाळासाहेब घुले साहेब म्हणाले की मड पारगावला शाखा न्यायची आपल्याला. अशा प्रकारे मड पारगावला शाखा मंजुरीसाठी टाकली. या ठिकाणी ब्राह्मणवाडा पतसंस्थेचं उद्घाटन होतं, मी स्वतः व्यासपीठावर होतो. त्याच्या आपला प्रस्ताव शेट गेला होता पुण्याला, आपलं राज्यस्तरीय संस्था असल्यामुळे पुण्याला प्रस्ताव गेला आणि घुले साहेबांच्या तोंडामध्ये साखरपुडा अशा पद्धतीचं नियोजन झालं. घुले साहेबांच्या मनामध्ये आला मड शाखा आणि सहकार आयुक्तांनी मड शाखेला परवानगी दिली आणि आज तुमच्या आमच्या सगळ्यांच्या साक्षीने मड शाखा या ठिकाणी उद्घाटनाच्या निमित्ताने तुमच्या समोर आहे. मी सगळ्या कार्यकर्त्यांना किंवा सगळ्या सरपंच, सगळे जे मंडळी आहेत त्यांना सांगतो की शाखा तुमचीच आहे साहेब, कधीतरी पाच सहा महिन्यातून दिसेल मी इथे. महिन्यामध्ये आपल्याला परवाना आला, जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपली संस्था चालू झाली आणि डॉक्टर दांगट साहेबांच्या छोटंसं दवाखाना आणि पहिल्या माळ्यावर साहेब आम्ही तिथे पतसंस्था चालू केली. पतसंस्था चालू केली त्यावेळेला एक कर्मचारी एकच डायरेक्टर बसायला जागा होती आणि जर दोन तीन डायरेक्टर आले तर त्या कर्मचाऱ्याला उभं राहायला लागायचं, जागाच नव्हती. आणि अशा अवस्थेत आपण पाच येथे माळशेज नागरी पतसंस्था चालू केली. खरं तर पतसंस्था चालू का केली याच्या पार्श्वभूमी सांगतो. आम्ही सगळी मंडळी घोडदेव भायखळा या ठिकाणी राहायचे आणि त्या ठिकाणी बऱ्याच पतसंस्था त्यावेळेला विशाल जुन्नर असो, यशोमंदिर असो, अहमदनगर बँक असो, अशा बऱ्याचशा ग्रामीण भागातल्या सर्व आपल्या पोटासाठी उदरनिर्वाहासाठी मुंबईला आलेल्या मंडळीने पतसंस्था बँका निर्माण केल्या. माझ्या मनात आला आपली एखादी पतसंस्था असावी. खरं तर सरकारी नोकरी करता करता ज्यावेळेला शहाण्णव साली तहसीलदारची परीक्षा पास झालो आणि दोन हजार दोन कडे वळालो मी पतसंस्थेच्या माध्यमातून. पतसंस्था करावी की न करावी, कारण शासकीय अधिकारी असेल तर पतसंस्था काढता येत नाही, चालवता येत नाही, असं एक बंधन असतात. आणि मग कसे करायची, तर कलेक्टरला पत्र लिहिलं, परवानगी घेतली, परवानगी घेऊन ही संस्था स्थापन केली आणि स्थापन केल्याच्या नंतर संस्थेचं कामकाज चालू झालं. आज बघता बघता अकरा शाखा झाल्या. खाडे सरांनी सांगितलं साठ सत्तर कर्मचारी झाले, सत्तर ऐंशी कोटी आपल्याकडे जमा झाले. कसे झाले? ही सगळी पांडुरंगाची कृपा. मी आताच म्हणालो की या ठिकाणी देवाचं अधिष्ठान आहे, या ठिकाणी पांडुरंगाचे अधिष्ठान आहे, तुकोबारायांचे आशीर्वाद आहे, ज्ञानेश्वर महाराजांचे आशीर्वाद आहे, संत पंचायतचे आशीर्वाद आहे, तिथे खोले बाबा आपल्याला काही कमी पडत नाही. आणि अशा पद्धतीने ही पतसंस्था चालू झाली. पतसंस्था चालू करण्याचा मुख्य उद्देश असा की बरीचशी मंडळी आपण सामान्य आहोत. ज्या वेळेला ग्रामीण भागामध्ये सुद्धा बरीचशी सावकारशाही चालते, तशी मुंबईला पण बरीचशी सावकारशाही चालायची. असेल, विहिरी खोदायची असेल, काही करायचे असेल तर आपण मारवाड्याकडे जायचे, दागिने त्या ठिकाणी ठेवायचे. मारवाड्यांची टक्केवारी खूप मोठ्या प्रमाणात असायची आणि त्या टक्केवारी ताई यावरती मस्करताई आणि त्या टक्केवारीमध्ये आपली बरीचशी लोक भरवले जायची. खरं तर पतसंस्था, कोऑपरेटिव्ह बँका या सामान्य लोकांसाठी निर्माण झाल्या आणि खऱ्या अर्थाने तळागाळातल्या लोकांना सगळ्यात जास्त सेवा कोणी दिली असेल तर ती पतसंस्थेने दिलेली आहे सामान्य लोकांना आणि कोऑपरेटिव्ह बँकेने सेवा दिलेली आहे. बऱ्याच वेळेला जिथे कोणाला, जिथे आपल्या लोकांना कोणी उभं करत नाही, जवळ घेत नाही, सहकार्य करत नाही, तिथे पतसंस्थेच्या लोकांनी तो आपल्या सगळ्यांना जवळ केलं, तुमचं आमचं दुःख पाहिलं आणि पतसंस्थेने सर्वांना मदत केली. खरं तर बँकापेक्षाही कोऑपरेटिव्ह बँक असो, नॅशनलाइज बँक असो, मनी लेंडर्स असो, जे काही असो, कोणी असेल, तळागाळातल्या सामान्य लोकांची सेवा करण्याचं काम खरं तर पतसंस्थेनेच केलेलं आहे सगळ्या महाराष्ट्रभर. आणि ज्या वेळेला कोरोनाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी व्यासपीठावर मंडळी, मान्यवर मंडळी, पारगाव, मढ, इकडे सगळे साहेब, दोन दीड पावणे दोन वर्ष कोरोनाच्या कालावधीमध्ये आमच्या फक्त शाखा चालू होत्या, एक एक दोन दोन कर्मचारी शाखेमध्ये बसायचे. आणि त्या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांना सुद्धा ग्रामीण भागातली परिस्थिती सांगताना मुंबईला आमच्या कर्मचाऱ्यांना शाखेपर्यंत जाता येत नव्हतं, पोलीस अडवायचे, शाखा उघडून द्यायचे नाही. परंतु खऱ्या अर्थाने सगळे आपले जे ग्राहक वर्ग, पतसंस्थेच्या मॅनेजर या सगळ्यांना फोन करा, साहेब पैसे पाहिजे, महाराज पैसे पाहिजे. आपण कोरोनाच्या कालावधीमध्ये अकरा आपल्या ज्या नऊ दहा शाखा कार्यरत होत्या त्यावेळेला दो दीड वर्षामध्ये एकही शाखा आपण बंद ठेवली नाही. संपूर्ण कोरोनाच्या कालावधी दहाच्या दहाही शाखा चालू होत्या. आणि विशेष बाब म्हणजे काही कर्मचाऱ्यांना त्यावेळेला मुंबईला अशी कठीण परिस्थिती असायची, यायचे महानगरपालिकेचे लोक, कर्मचाऱ्यांचे टेस्टिंग करायचे, कोरोना निघाला का शाखा बंद. ही तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. कोणालाही कोरोना झाला नाही, कोणाला काही त्रास झाला नाही. आणि जवळजवळ कोरोनाच्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आपण दहा शाखेमधून ग्राहकांना कमी कमी किंवा जास्तीत जास्त, कोणाचे पाच हजार असो, कोणाचे पन्नास हजार असो, कोणाचे पन्नास लाख असो, आपण एकही कस्टमर कोरोनाच्या कालावधीमध्ये परत पाठवला नाही. तुमचे पन्नास लाख आहे, आपण वेळ नाही दिला दादा, आपण वेळ नाही दिला. तुमचे दहा लाख आहे, दहा लाख संध्याकाळी घेऊन जा. बऱ्याच पतसंस्थेने टप्पे पाडले, दहा घेऊन जा, दहा लाख उद्या घेऊन जा, दहा लाख परवा घेऊन जा. आपण सांगितलं नाही, तुमचे वीस लाख आहेत ना, आजच घेऊन जा वीस लाख रुपये. काही पतसंस्थेने अर्ज केले, राखीव निधी वापरायला शासनाकडून परवानगी घेतली. माळशेज नावाची एकमेव पतसंस्था अशी आहे की आपण कुठल्याही प्रकारचा गुंतवणूक केलेला निधी वापरला नाही. सगळा आपल्याकडे जो निधी होता तो निधी जमा झाला, आपण सगळ्यांना पैसे वाटले. कोरोना कालावधीमध्ये आपण जवळजवळ तीन ते साडेतीन लाख लाख साडेतीन कोटी रुपये, पहा बरं का, तीन ते साडेतीन कोटी रुपये ज्यांच्या ठेवी होत्या, ज्यांचं सेव्हिंग होतं, ज्यांच्या दैनंदिनी होत्या, त्या आपण सगळ्या साडेतीन चार कोटी परत केल्या. पण ज्या ज्या वेळेला पतसंस्थेमध्ये कॅश कमी पडायची संस्था स्थापन केली, साहेब पाच लाख पाहिजे, राजू फोन करायचा, साहेब सेठ पाच लाख पाहिजे जा, हा जा ना राजू बेटा, जाओ घर पे, दस लाख पडाय लेकर आ जाओ.
म्हणजे वीस वर्ष खरा फायनान्स पुरवला तर धनोत्रा शेट्टी पुरवला. ज्या अतिशय कठीण कालावधीमध्ये पैसे नसायचे त्यावेळेला आम्हाला पैसे धनोत्रा शेठ द्यायचे. असे सुंदर असं डायरेक्टर बोर्ड आम्हाला मिळालं आणि त्याचमुळे पतसंस्थेचा पारदर्शक कारभार चालवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आम्हाला बऱ्याच मंडळींनी साथ दिली. आपली डुंबरवाडी शाखा दोन हजार सहाला ओपन झाली, अतिशय चांगली शाखा चालली. आळेफाटा चांगली चालली, नारायणगाव चांगली चाललेली आहे, अजून बनकर फाटा पण व्यापारी क्षेत्र त्या ठिकाणी ती शाखा चाललेली आहे.